नव्या वर्षाची सुरुवात आजपासून झाली आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनानं करावी यासाठी मंदिरांमध्ये मोठी गर्दी होतीये. हीच संधी साधून Trimbakeshwar मंदिरामध्ये V I P दर्शनाच्या नावाखाली भाविकांची लूट सुरू आहे. V I P दर्शनासाठी चक्क अकराशे ते एकवीसशे रुपये घेतले जात आहेत. मंदिरातला हा दर्शनाचा काळाबाजार पाहूयात या रिपोर्टमधून. Nashik ची गुलाबी थंडी आणि या थंडीत Trimbakeshwar आच्या दर्शनासाठी तिकिटाच्या रांगेत उभे असणारे हे भाविक, या सगळ्या गर्दीचं नीट निरीक्षण करणारे काही भामटे आजूबाजूला फिरतायत. त्यांचं काम एकच, राज्यातून आणि विशेषतः परराज्यातून आलेल्या श्रीमंत भाविकांना हेरायचं आणि V I P दर्शनाच्या नावाखाली त्यांच्याकडून भरभक्कम पैसे उकळायचे. भाविक जाळ्यात फसला की पैसे घ्यायचे आणि त्यांना दर्शन रांगेतून बाजूला न्यायचे, दुसऱ्या मार्गानं मंदिरात पोहोचवायचं, मग पुढे तो भाविक आणि देव यांनी आपलं काय ते बघून घ्यावं.
किती V I P ticket? अरे तू आता देत होता, त्यांना सांगितलं चार हजार रुपये एका माणसाचे लागतील. रेकॉर्ड झाले आमच्याकडे. अरे रेकॉर्ड झाले आमच्याकडे. हं? कितीला V I P ticket?
पहले पैसे दो फिर दर्शन होंगे.
पहले पैसे
हां
तो पहले पैसे दे के हम तो लुक के जाए भाई, उसको कहाँ ढूंढे बैठ के.
और उसे पूजा की थाली वो सब आ जाएगा.
बरोबर बरोबर. क्या बोल, हां
हाँ, पूजा की थाली वगैरह सब आ जाएगा साढ़े पाँच हजार रुपये में, और पैसे दो और आधे घंटे में अंदर से बाहर पूरा.
अरे बापरे, ओके.
हमने नहीं लिया.
नववर्षाच्या पूर्वसंध्येला आणि स्वागताला मंदिरांमध्ये होणारी गर्दी नवी नाहीये. त्यामुळंच नियोजनाचा भाग म्हणून Trimbakeshwar मंदिर प्रशासनानं बावीस डिसेंबरपासून सात जानेवारीपर्यंत V I P दर्शन सुविधा बंद केली. पण पडद्यामागे V I P दर्शनाचे हे असले प्रताप सुरूच राहिले.
उत्तर महाद्वारातून जिथे फक्त V I P scanning करून तुम्हाला जे सांगितलं आणि राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना तिथून प्रवेश दिला जातो. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारे असे पॅकेज घेऊन किंवा काय करून असे दर्शन Trimbakeshwar मंदिरामध्ये दिले जात नाही. अशी जर एखादी घटना आम्ही आढळली आम्हाला तर आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
मंदिर प्रशासनानं जाणून बुजून दर्शन रांगेचा घोळ घातल्यामुळं हे असले प्रकार घडतात असा भाविकांचा आरोप आहे.
कधी आले तुम्ही? किती वाजता आले?
पण हे म- हे मंदिरचं संस्थाचा जबाबदार आहे. हे सगळे असं गर्दी होणार नाही म्हणून अगोदरच जबाबदारी घ्यायचं होतं आणि सगळ्यांना ऑनलाईन तिकिटाचं सुविधा द्यायचं होतं.
बरोबर बरोबर बरोबर
पण मंदिर फेल ठरलं इथं, संस्था बिलकुल फेल ठरला इथं.
बरोबर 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 बरोबर.
आणि दर्शन देऊन ना अभिषेक ते सगळे वेगवेगळे, जसं तिरुपतीमध्ये आहे, दुसऱ्या तुळजापूरमध्ये आहे हो.
हो बरोबर.
तुळजापूरमध्ये तर ऑनलाईन तुम्हाला दर्शन भेटतंय.
नाही, पण इथे आता काही एजंट फिरतायत, ते प्रत्येकाला सांगतो V I P दर्शन, कोणाला चार हजार सांगताय, पाच हजार सांगताय.
पण मी काय सांगायलो, स- संस्था संस्था जर सगळ्यांना बरोबर दर्शन दिलं असतं तर ना हे सगळं झालंच नसतं ना ब्लॅक मार्केट.
तुम्हाला किती रुपये सांगितले, काय सांगितलं? बरोबर
इव्हन थिएटरमध्ये पण होता ब्लॅक मार्केट, ऑनलाईन तिकीट असून.
बरोबर बरोबर तुम्हाला काय सांगितलं त्यांनी?
<laughs> मला तर काय सांगितलं नाही, आम्ही तर असंच बघत होतो.
हां.
अजून पण इथं सगळ्यांना सोडत आहेत, इथं बघा तुम्ही.
अवघं जग ऑनलाईन प्रक्रियांच्या जमान्यात पोहोचलंय, पण गर्दीनं ओसंडून वाहणाऱ्या मंदिरांचं प्रशासन पाहणाऱ्या समित्यांना अजूनही लांबच लांब दर्शन रांगांमध्ये भाविकांना उभं करून ठेवण्यात काय समाधान मिळतं हेच कळत नाही. प्रत्येक भाविकानं ऑनलाईन नोंदणी केली की त्याला विशिष्ट वेळ देऊन टाकावी, त्या त्या वेळेत येऊन प्रत्येकानं दर्शन घेऊन जावं. ज्यांना ऑनलाईन नोंदणी जमत नाही त्यांना ऑफलाईन सुविधा द्यावी. ही सगळी व्यवस्था राबवता येणं फारसं कठीणही नाहीये. देवाला सुद्धा गर्दी कमी झाली तर भाविकांचं नीट ऐकताही येईल. पण हे सगळं टाळून मंदिर प्रशासनांना मात्र जुन्याच दर्शन रांगांमध्ये अडकून राहायचं असेल तर मग यात नेमका फायदा कुणाचा हा प्रश्न मात्र मनात डोकावतोच. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.